नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. सध्याच्या कलियुगामध्ये देवाचे नामस्मरण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. देवाचे नामस्मरण केल्याने आपल्या हातून नकळत किंवा कळत नकळत जी काही पापे झालेली असतात ती नष्ट होतात. हे निश्चित परिणाम आहेत. पाप हे जप करणाऱ्या व्यक्तीच्या शक्तीने नष्ट होत नाही, तर पाप हे नामजपाच्या शक्तीने नष्ट होतात. नामातील शक्ती ही ज्याचे नाव आहे म्हणजेच देवाची शक्ती नामजपामध्ये असते. अशा प्रकारे आपल्या हातून घडणारी पापे देवाच्या शक्तीने नष्ट होतात. कधीकधी असं होतं की आपले ओठ देवाचे नाव उच्चारत असतात, पण आपल्या हृदयाला त्याचा गोडवा जाणवत नाही. याचा अर्थ असा नाही की देवाचे नाव गोड नाही. जेव्हा एखादी व्यक्ती आजारी असते आणि अनेकदा ते जाम होतात तेव्हा देवाच्या नावात गोडवा येत नाही. त्याच्यावरती उपाय म्हणजे देवाचे नाव. देवाचे नाव औषधासारखे आहे. ते जरी गोड वाटत नसले तरी देवाच्या नावाचा जप करत राहा. आपण जितके जास्त देवाचे नाव जपतो तितके जास्त त्याचा परिणाम आपल्यावरती होतो. आपल्या हातून घडलेली नकळत कळत नकळत पापे नष्ट होतात. जेवढा देवाच्या नावाचा जप करतो तितके जास्त आपल्याला देवाच्या नावातील गोडवा अनुभवायला मिळतो. म्हणूनच देवाच्या नावाचा जप खूपच महत्त्वाचा आहे. जप करत असताना देवाच्या नावाचा जप करत असताना आपल्याला कोणते नियम माहिती असायला हवेत हे या व्हिडिओमधून आज आपण पाहणार आहोत. नंबर 1, देवाच्या नावाचा नामजप करण्यासाठी सकाळची वेळ ही सर्वोत्तम मानली जाते. पहाटे नामजप करण्यास न जमल्यास देवपूजा झाल्यावर जप करावा, कारण देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. घरामध्ये देवपूजा केल्यामुळे सात्विकता वाढीस लागते. नंबर 2, नामजप सुरू करण्यापूर्वी प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना फुले वाहून, अगरबत्ती लावून, ओवाळून छोटासा दिवा लावावा आणि दिवा ओवाळून स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करा आणि मग नामजप करण्यास सुरुवात करावी. नंबर 3, जप करण्यासाठी एक वेळ निश्चित करा. जपासाठी एकच वेळ ठेवा. नामजप करताना कधीही जमिनीवर बसू नये. नामजप करण्यासाठी एक आसन घ्यावे आणि समोर आपण ज्या देवी देवतांचा जप करत आहोत त्यांचा फोटो असावा, कारण आपण त्यांनाच गुरु मानत आहोत, कारण तेच श्री गुरु आहेत. जप हा नेहमी गुरूंच्या सानिध्यामध्येच करावा. जप हा कधीही रुद्राक्ष माळेवरती करावा. मग ती रुद्राक्ष माळ ओरिजिनल आहे की डुप्लिकेट हे मनातून काढून टाकावे.
कारण मंत्र जप करण्याच्या प्रभावाने ती माळ कालांतराने ओरिजिनल होईल. तुम्ही जर वैष्णव असाल तर जपाची माळ ही तुळशी माळ अवश्य असावी. नामजपासाठी तुळशी माळ घ्यावी. नंबर 5, नामजप करत असताना याचे भान जरूर ठेवावे की समोर मोक्षदायक सर्व शक्तिमान श्री जगत चालक सर्व देव यांच्या ठाई आहेत. असे श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यासमोर विराजमान आहेत आणि आपल्यासाठी वेळ काढून ती साधना करून घेत आहेत. जप करत असताना संसारिक ताप विसरा, स्वामी आपल्याकडे आनंदाने पाहत आहेत असा दृढभाव ठेवा. नंबर 6, आपल्यावरती जर स्वामी प्रसन्न व्हावेत असे आपल्याला वाटत असेल तर स्वामींची प्रार्थना करा, त्यांची स्तुती गा. शास्त्रामध्ये नियम आहेत की प्रथम देवी देवता यांची स्तुती किंवा श्री गुरूंना गुरुवंदना करावी, म्हणजेच त्यांची स्तुती गावी, जय जयकार करावा, मगच गुरुमूर्ती आपल्यावरती प्रसन्न होतील. नामजप करत असताना आपले लक्ष हे श्री स्वामी यांच्या चरणाकडे असू द्यावे असं मनात भावना ठेवावी. आपण श्री स्वामींचे दास आहोत ही विनम्रता आपल्या दृष्टीमध्ये हवी. मनामध्ये असा भाव ठेवावा, आपण स्वामींना शरण जात आहोत. आपल्या मनामध्ये तृणाप्रमाणे विनम्रता असावी. नामजप करत असताना जपमाळ ही नेहमी कापडाच्या गोमुखीत ठेवावी, कारण अदृश्य शक्ती ही आपल्या जपाचे फळ आपल्यापासून हिरावून घेत असतात आणि ती शक्ती स्वतःच्या मुक्तीसाठी वापरतात. म्हणूनच जप साधनेमध्ये प्रथम कवच आवश्यक आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला जर ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या अनमोल टिप्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.